श्रीमद भागवत स्कंद दहा, अध्याय क्रमांक तीन, श्रीकृष्णांचे प्रगटीकरण, श्लोक क्रमांक दोन आज आपण पाहू. शुकमुनी सांगत आहेत, दिशः प्रसेदुर्गगनं निर्मलोडुगणोदयं मही मंगलभूयिष्ठ पुरग्रामव्रजाकरा. आता एकेका शब्दाचा अर्थ जाणून घेऊ. दिशा प्रसेदू म्हणजे दिशा प्रसन्न झाल्या, गगनम म्हणजे आकाश, निर्मलोडुगणोदयम, उडुगणोदयम असा मूळ शब्द. उडुगण म्हणजे नक्षत्र समूह, निर्मल म्हणजे पवित्र. आकाशात पवित्र नक्षत्रांचा उदय झाला. म्हणजे आपल्याला जर सत्राणी उड्डाणे ही आरती माहिती असेल तर त्याच्यात समर्थ रामदास स्वामींनी हा शब्द वापरलेला आहे बघा, उडुगण उच्छेद. उडुगण म्हणजे नक्षत्र आणि उडुगणपती म्हणजे चंद्र. तर आकाशात निर्मलोडुगणोदयम झालेला आहे म्हणजे पवित्र नक्षत्रांचा उदय झालेला आहे. मही मंगलभूयिष्ठ, मही म्हणजे पृथ्वी, मंगलभूयिष्ठ पुर ग्राम व्रजाकरा, मंगल म्हणजे शुभचिन्ह आणि रत्नादिकांच्या खाणींनी युक्त अशी नगरे, पुरग्राम गावे आणि व्रजाकरा म्हणजे गवळवाडे म्हणजे गवळी लोकांचे वाडे अत्यंत मंगल झालेले आहेत. श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळेची स्थिती कशी आहे हे शुकमुनी सांगत आहेत. ह्या श्लोकामध्ये ते म्हणतात की कृष्ण जन्माच्या वेळी दिशा प्रसन्न होत्या, आकाशात तारे तेजाने झगमगत होते, पवित्र नक्षत्रांचा उदय झालेला होता. पृथ्वीवरील ग्राम म्हणजे गावं, शहरं, गवळीवाडे आणि खाणीसुद्धा अत्यंत मंगलमय झाल्या होत्या. भगवंताच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहण पाहत होते. या सर्व गोष्टी भगवंतांच्या आगमनाचे शुभ संकेत देत आहेत. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. हरये नमः.